नमस्कार मित्रांनो, आम्लपित्त म्हणजेच ऍसिडिटी, पचनशक्ती कमकुवत झाल्यामुळे छातीत पोटात जळजळ होणे, आंबटपणा निर्माण होणे, डोके दुखणे, चक्कर येणे, उलटी झाल्यासारखं वाटणे, गॅसेस होणे, मलावरोध होणे अशी विविध लक्षणं या आजारामध्ये निर्माण होतात. मित्रांनो, हा आजार पूर्णपणे बरा करण्यासाठी आपल्याला आयुर्वेदामधील कुठल्या पंचकर्माचा उपयोग होईल, हे Panchakarma आपण कशा पद्धतीने केले पाहिजे, कोणी केले पाहिजे, कधी केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्हालाही आम्लपित्ताचा त्रास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. मित्रांनो, तुम्ही या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, आम्लपित्ताचे उपचार सांगण्यापूर्वी आयुर्वेदामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. ज्याप्रमाणे आपण घरी दही करत असताना एखाद्या भांड्यामध्ये दूध टाकतो व त्यानंतर थोडासा आंबट पदार्थ विरजन म्हणून टाकतो, दुसऱ्या दिवशी त्यापासून दही निर्माण होते. हे भांडं स्वच्छ केल्यानंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आपण त्यामध्ये जर दूध टाकलं तरी ते दूध नासून त्यापासून दही तयार होण्याची शक्यता असते. म्हणजेच या भांड्यामध्ये असणारी थोडीशी जी आम्लता किंवा आंबटपणा आहे हे देखील दूध नासण्यास कारणीभूत ठरत असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये आम्लपित्त निर्माण झाल्यानंतर निर्माण होणारी जी आम्लता आहे ती थोड्याशा प्रमाणात जरी असेल तरी देखील आपण कितीही चांगल्या पद्धतीचा आहार घेतला, कितीही आपण पथ्य पाळले तरी देखील पोटामध्ये आम्लपित्त निर्माण होण्याची शक्यता असते. आपल्या आजूबाजूला व्यवहारामध्ये आपण अनेक असे रुग्ण बघत असतो की ते खूप खाण्यापिण्याची काळजी घेतात, व्यवस्थित पथ्य करतात, तरी देखील त्यांना वर्षानुवर्ष आम्लपित्ताचा त्रास हा काही कमी होत नाही. हे कशामुळे होते तर या आम्लपित्तामुळे शरीरामध्ये आलेली जी आम्लता आहे ती पोटामध्ये तशीच राहते व या पचन प्रक्रियेमध्ये पचन झालेल्या पदार्थांना ती आम्लता निर्माण करत असते. मित्रांनो, ही आम्लता पूर्णपणे कमी करण्यासाठी आपल्याला आयुर्वेदामधील शोधन उपचार म्हणजेच शरीरशुद्धी Panchakarma उपचाराचा खूप फायदा होणार आहे. मुख्यतः जे आम्लपित्ताचे किंवा ऍसिडिटीचे रुग्ण आहेत, ज्यांना आंबटपणा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो, उलटी मळमळ झाल्यासारखं वाटतं, अशा रुग्णांमध्ये वमन Panchakarma हे खूप फायदेशीर ठरतं. पोटामध्ये वाढलेलं जे आम्लपित्त आहे, पित्त आहे किंवा कफ आहे तो उलटीच्या माध्यमातून शरीरातनं बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजेच वमन Panchakarma होय. ही प्रक्रिया साधारणतः दहा दिवसाची असते. यामध्ये आपल्याला पाच दिवस तूप खाणं, तीन दिवस मालिश करणं व सहाव्या किंवा सातव्या दिवशी औषधीयुक्त काढा व दूध याच्या माध्यमातून उलटी म्हणजेच वमन प्रक्रिया केली जाते. यामुळे शरीरामध्ये असणारा कफ कमी होतो, शरीरामध्ये असणारं पित्त व आम्लपित्त कमी होते, आपली भूक सुधारते, यकृताचं आरोग्य सुधारतं, भूक चांगली झाल्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी देखील याचा फायदा होतो. त्यामुळे आम्लपित्त व जे कफाचे आजार आहेत जसे सर्दी, खोकला, ॲलर्जी असेल अशा दोन्हीही आजारांसाठी आपल्याला या वमन पंचकर्माचा फायदा होतो. त्याचप्रमाणे काही रुग्णांमध्ये आम्लपित्त हे उष्ण व तीक्ष्ण गुणांनी वाढलेलं असतं, अशा रुग्णांमध्ये जास्त जळजळ होणे, मलावरोध, कॉन्स्टिपेशन, शारीरिक उष्णता जास्त प्रमाणात निर्माण होत असते. अशा रुग्णांमध्ये विरेचन म्हणजे जुलाबाचं Panchakarma हे फायदेशीर ठरतं. यामध्ये देखील पाच दिवस तूप घेणे, तीन दिवस मालिश शेक व सहाव्या किंवा सातव्या दिवशी जुलाबाचं म्हणजेच विरेचनाचं औषध दिलं जातं. यामुळे शरीरामध्ये असणारी जी उष्णता आहे ती मलमार्गातून शरीरातनं बाहेर निघते. शरीरामध्ये वाढलेलं पित्त कमी होतं, आपली पचनशक्ती सुधारते, यकृताचं आरोग्य सुधारतं व शारीरिक उष्णता कमी होण्यासाठी या पंचकर्माचा आपल्याला फायदा होतो. त्याचप्रमाणे काही रुग्णांमध्ये खूप दिवसाचे आम्लपित्ताचा त्रास असतो, अगदी दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्ष काही केल्या या रुग्णांमध्ये हा त्रास कमी होत नाही. अशा रुग्णांमध्ये शरीरामध्ये धातूंची झीज ही मोठ्या प्रमाणावर झालेली असते. या वाताने वाढलेल्या जे आम्लपित्त आहे या रुग्णांसाठी आपण कडू औषधाने युक्त असे जे दुधाचे बस्ती आहेत या पंचकर्माचा उपयोग करत असतो. मालिश करून गुदमार्गातनं औषध देण्याची प्रक्रिया म्हणजेच बस्ती Panchakarma होय. या कडू औषधांनी युक्त बस्ती जे आहेत त्यांना तिक्तक्षीर बस्ती असे म्हणतात. या बस्ती या रुग्णांमध्ये सात दिवस, चौदा दिवस किंवा एकवीस दिवस आजाराच्या अवस्थेनुसार आणि रुग्णाच्या बलानुसार वापरल्या जातात. त्यामुळे जर तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास आहे, औषधं घेऊनही तो त्रास कमी होत नाहीये, तर तुम्ही आयुर्वेदिक वैद्याच्या सल्ल्याने एकदा या पंचकर्माचा फायदा अवश्य घेतला पाहिजे. Panchakarma झाल्यानंतर उरलेले जे दोष आहेत ते कमी करण्यासाठी आपण औषधी चिकित्सा या रुग्णांना देत असतो. पित्त कमी करण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी, कोठा साफ राहण्यासाठी मूलतः ही औषधं दिली जातात. त्यामुळे जर तुम्हाला आम्लपित्ताचा त्रास असेल, तो कमी होत नसेल, तुम्ही खूप पथ्य करत असाल, औषधोपचार घेत असाल, विविध पॅथीचे औषधोपचार घेत असाल, तरी देखील तुमचा आम्लपित्त कमी येत नसेल तर तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने एकदा आयुर्वेदिक शरीरशुद्ध Panchakarma अवश्य करून घ्या. यामुळे शरीरामध्ये निर्माण झालेले जे आम्लपित्त आहे ते मुळासकट कमी होण्यासाठी तुम्हाला याचा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.